सत्ता गेल्याने उद्धव ठाकरे पागल, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची बोचरी टीका. रात्री उशिरा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांना उद्धव ठाकरे आणि राम मंदिराविषयी प्रश्न विचारण्यात आला. यावेळी उद्धव ठाकरे पागल झाले असे मत त्यांनी व्यक्त केले. भाजपाची सत्ता आल्यानंतर म्हणजे दोन हजार चौदा नंतर राम मंदिराच्या निर्मितीचे काम सुरू झाले आणि आता ते पूर्ण होत आहे असे त्यांनी म्हटले. उद्धव ठाकरे वगळता देशाच्या एकशे चाळीस लोकसंख्येला माहीत आहे उद्धव ठाकरेंना चांगलं काही दिसत नाही. Ram Mandir ही भाजपाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का असा प्रश्न सोमवारी उद्धव ठाकरे यांनी विचारला होता. त्याबाबत विचारलं असता नारायण राणेंनी ही टीका त्यांच्यावर केली. नारायण राणे म्हणाले, राम हा देव आहे, भाजपाची प्रॉपर्टी नाही. परंतु Ram Mandir भाजपाच्या काळात बांधले गेले. त्याचं श्रेय कोणाला द्यायचं? उद्धव ठाकरे यांना विकृतपणे बोलायची गरज नाही असे मत त्यांनी व्यक्त केले. इंडिया आघाडीच्या बैठकीच्या बाबतीत त्यांना विचारलं असता इंडिया आघाडी हरण्याच्या बाबतीत बैठक घेत आहे असे मत त्यांनी सांगितले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.